मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेतातले रस्ते, आता तर निर्णय घेतला शासनाने की बारा फूटच्या कमी रस्ता नसावा आणि प्रत्येक गावाचा शेतकऱ्याचा रस्ता कुठला आहे, शिवपांधन कुठं, पांधन कुठं याचं आरेखन केलं पाहिजे आणि प्रत्येक ग्रामपंचायतला एक त्यांचा मोठा नकाशा असला पाहिजे की या ग्रामपंचायतमध्ये इतके रस्ते शेतकऱ्याचे आहे, इतके शिवपांधन आहे, इतक्या पायवाटी आहेत. पण आता बारा फूट रस्ता हा कंपल्सरी आणि तो रस्त्याची नोंद ही त्या शेतकऱ्याच्या सातबारामध्ये गेली पाहिजे, याकरताही एक मोठी मोहीम आम्ही सुरू करतो आहे. जिवंत सातबारा योजना आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. सातबारा मृत नको, म्हणजे मृत व्यक्तीचं नाव नको, जिवंत असला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये बारा तेरा ज्या शेतकऱ्याच्या शेतातल्या नोंदी सातबारा असतात त्या नोंदी सुद्धा पूर्ण क्लिअर असल्या पाहिजे, त्याचाही आम्ही या ठिकाणी चर्चा केली. हंड्रेड पर्सेंट शेतकरी हा ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झाला पाहिजे. ॲग्रीस्टॅक जी योजना आहे म्हणजे आपल्याकडे केंद्र सरकारनी राज्य सरकारनी प्रत्येक शेतकऱ्यांना एक नोंदणी क्रमांक देतो आहे, त्याचा युनिक कोड देतो आहे, युनिक कोड. त्याच्यावर शेतकरी आला, युनिक कोड काढला, यानंतर केंद्र राज्याच्या सर्व योजना त्याला ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून त्याच्या डायरेक्ट त्या युनिक कोडवर मिळणार आहे. म्हणजे पीक पाणी असो की तुमचं काही असो, तुमचं नुकसान भरपाई झाली तर तुम्हाला त्याच्यावरच जावं लागेल. वीज सबसिडी, मी माननीय मुख्यमंत्र्याला विनंती केली आहे की विजेची सबसिडी ज्यांना घ्यायची आहे तो सुद्धा ॲग्रीस्टॅकवर आला पाहिजे. पंतप्रधान सन-, किसान सन्मान योजनेचा व्यक्ती ॲग्रीस्टॅकवर आला पाहिजे. जे केंद्र सरकारने एक युनिक कोड दिला प्रत्येक शेतकऱ्याला, त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर असलं पाहिजे, जेणेकरून एकही योजना अशी नाही की ज्याला तो वंचित राहील. नैसर्गिक आपत्ती आली तर त्या युनिक कोडवरच त्याला सर्व फॅसिलिटी मिळणार आहे. त्याची आम्ही या ठिकाणी हे केलं आहे. या ठिकाणी मी भूसंपादनाचे आढावा घेतला, कुठल्या कुठल्या हायवेचे भूसंपादन राहिले, काय राहिले, असे जवळपास अठ्ठावीस विषयावर माझी चर्चा झाली. मी दोन तीन गोष्टी आमच्या तहसीलदारांनी जोला कळवल्या आहेत की जनतेसोबत आठवड्यातनं एकदा तरी तहसीलदारांनी एक जोड जनसंवाद केला पाहिजे. आठवड्यातनं एकदा कुठल्या तरी गावात गेलं, जनतेशी संवाद केला, त्यांचे प्रश्न काय, महसूल काय म्हणताय, शासनाची भूमिका काय, गतिमान सरकार पारदर्शी सरकारचा संकल्प देवेंद्र फडणवीस सरकारने केला आहे, मग तो खरंच होतो आहे का नाही? तुम्ही कधी कधी वृत्तपत्रात बातम्या येतात, त्या त्याचं उत्तर खंडन कसं केलं पाहिजे, कारण त्या बातम्यावर विधानमंडळात प्रश्न उपस्थित होतात.
जे काही बातम्या प्रेसमध्ये येतात त्याच्यावरच विधानमंडळ गाजतं. त्याचा तातडीनं दुसऱ्या दिवशी आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केलं आहे की त्याचं तातडीनं खरं असेल तर खरं सांगा किंवा त्याची दुरुस्त करून कळवा की हे चूक झाली होती, आम्ही दुरुस्त केली आहे. तर त्याच्याही आम्ही तयारी आज केलेली आहे. या ठिकाणी काही नाविन्यपूर्ण काम आमच्या तहसीलदार ईडीओनी केले आहे, त्याचाही उल्लेख या ठिकाणी झाला. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि टीमनी चांगलंच काम केलं आहे. आतापर्यंत जे काही कार्य झालं आहे शंभर दिवसात, शंभर दिवसात Solapur ला दिलेलं टार्गेट ते Solapur कलेक्टरच्या माध्यमातून जवळपास नव्याण्णव टक्के पूर्ण केलं आहे. काही काम तर म्हणजे Solapur ने राज्याच्या तुलनेत काही कामामध्ये, काही विषयामध्ये उत्कृष्ट काम केलं आहे. राज्य मागे आहे पण Solapur पुढे आहे. असेही काही या अठ्ठावीस मधले तुम्हाला सर्वांना त्याचं पुस्तक देतो आहे प्रत्येक विषयाचं. तर माझं एवढंच या माध्यमातून आजचे येणं होतं की एकडे महसूल खात्याचा आढावा, भूमी अभिलेख खात्यातल्या सर्व कर्मचाऱ्याला सूचना दिली आहे की त्यांनी तातडीनं रुजू व्हावं. ते शासनाला कुणालाही न विचारता न सांगता सुटीवर गेले आहेत. शासनाने त्यांची कुठली मागणी आहे पण त्यांनी माझी एक अट ठेवली आहे, असा कुठलाही संप करून घ्यायचा, परस्पर संप करायचा, लोकाला वेठीस धरायचं, हे काही शासन मान्य करायला तयार नाही. आम्ही त्यांना पगार देणार नाही, आम्ही त्यांना कुठलीही त्याची मागणी आज पूर्ण करणार नाही. ज्या दिवशी ते जॉईन होतील त्या दिवशी मी पहिली बैठक घेईल, काय माग मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शासन करेल. पण या पद्धतीने परस्पर सुटीवर चाललं जायचं, परस्पर संप करून टाकायचा, हे काही सरकारला मान्य नाही. त्यांनी जॉईन व्हावं आणि मला मंगळवारी येऊन भेटावं, त्यांच्याकरता बैठक घेईल, त्यांच्या काय सरकारकडे अडचणी आहेत ते दूर करू. पण ही जी मानसिकता आहे युनियनबाजी करण्याची, संप करण्याची, ही मात्र कमी केली पाहिजे. सरकार प्रश्न सोडवायला तयार आहे, सरकार हिअरिंग घ्यायला तयार आहे, सरकार कोतवालापर्यंत तलाठ्यापर्यंत न्याय द्यायला तयार आहे. कुठलाही प्रश्न असेल सरकारकडे तो सरकार टेकओव्हर करायला तयार आहे. पण कुणी संपावर जाण्यापूर्वी सरकारशी बसलं पाहिजे, आपल्या वरिष्ठांशी बसलं पाहिजे. त्यांनी प्रश्न नाही सोडला तर मंत्र्याकडे आलं पाहिजे, त्यांचे मुख्यमंत्री आहेत, राज्यामध्ये सरकार आहे, या पद्धतीने वेठीस धरून चालणार नाही.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.